पत्रकार बांधवांना नमस्कार. मी वंचित बहुजन महिला आघाडी पुणे शहर अध्यक्षा अनिता चव्हाण. आजचा पत्रकार परिषदेचा विषय आहे, वंचित बहुजन महिला आघाडी पुणे शहराच्या वतीने कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन आम्ही केलेले आहे आणि त्या संदर्भात आम्ही ही आजची पत्रकार परिषद निमंत्रणाच्या माध्यमातून निमंत्रणाच्या हेतूने देत आहोत. महिला कार्यकर्त्या या समाजाच्या विविध घटकामध्ये काम करत असताना महत्त्वपूर्ण भूमिका त्या बजावत असतात. समाजातील आर्थिक, शैक्षणिक व राजकीय अशा क्षेत्रामध्ये त्यांचे मोलाचे योगदान आहे. अशा महिला कार्यकर्त्यांना एकत्र आणून संवाद साधण्यासाठी हे आयोजन केलेले आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या आदरणीय प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा होणार आहे. त्याचप्रमाणे या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन व त्या मेळाव्याला संबोधित करणार आहेत. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्या आदरणीय अरुंधतीताई शिरसाट यासुद्धा मेळाव्याला संबोधित करणार आहेत. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय सदस्या आदरणीय दिशा पिंकी शेख व प्रदेश प्रवक्त्या यासुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि अशा पद्धतीने महिलांचं संघटन बांधणी, निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्यामध्ये एक सुसूत्रता कामामध्ये येण्यासाठी हा संवाद मेळावा असणार आहे. तरी या संवाद मेळाव्याला मी अध्यक्ष या नात्याने संपूर्ण पुणे शहरातील महिला भगिनींना येण्याचं आवाहन करत आहे. जय भीम.